नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. महाराष्ट्रातील पाऊस बऱ्यापैकी आज उघडला आहे, त्यामुळे सर्वच भागात आपल्याला जवळपास उघडीप मिळेल. परंतु या उपग्रही छायाचित्रामध्ये एक महत्त्वाची नोंद अशी आहे, केरळच्या दरम्यान मोठी पावसाळी परिस्थिती सुरू झालेली आहे. श्रीलंकेच्या दरम्यान किंवा अगदी दक्षिण बंगालचा उपसागर आणि अरबी समुद्रात आता मोठा प्रभाव वादळी निर्माण होण्याची शक्यता आणि त्या दृष्टीने हालचाली सुरू झाल्या आहेत. ऑक्टोबर हा तसा वादळी महिना समजला जातो आणि ऑक्टोबरमध्ये चक्रीवादळं, डिप्रेशन, कमी दाब निर्माण होत असतात आणि त्याचा देशावर मोठा परिणाम होत असतो. त्यामुळे पहिलं कमी दाबाचं क्षेत्र किंवा वादळी परिस्थिती श्रीलंकेच्या दरम्यान तयार होऊ लागली आहे. महाराष्ट्रातील पाऊस जरी उघडला असला तरी हा कमी कालावधीसाठी उघडलेला आहे. मान्सूनचा कालावधी 1 जूनपासून 30 सप्टेंबरपर्यंत मोजला जातो. जोपर्यंत महाराष्ट्रातून मान्सून जात नाही तोपर्यंत पडणारा पाऊस हा आपल्या दृष्टीने मान्सूनचा आणि मान्सूनचा परतीचा पाऊस आहे. त्यामुळे तशी भारतीय हवामान खात्याच्या पर्जन्य गणतीमध्ये त्याचा समावेश नसतो. आजपासून मात्र मान्सूनच्या परतीच्या प्रवासाला पुन्हा गती प्राप्त होण्याची शक्यता आहे. मला आलेला एका डाळिंब बागायतदाराचा फोन आणि त्यांनी असं म्हटलेलं आहे की जर उत्तराखंड किंवा बांगलादेशमध्ये पावसाचं प्रमाण कमी झालं तर डाळिंबचे भाव वाढतात. तर त्यानुसार आता लवकरच उत्तराखंडमध्ये मान्सूनचा परतीचा प्रवास पूर्ण होणार आहे आणि माघार घेणार आहे. त्यामुळे उत्तराखंडमध्ये 2-3 दिवसामध्येच संपूर्णतः मान्सून माघार घेईल. ज्यांनी या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, दररोज व्हिडिओ बघतात, त्यांनी देखील या चॅनलला सबस्क्राईब करायचा प्रयत्न करा की जेणेकरून तुम्हाला दररोजचं नोटिफिकेशन येईल आणि तुम्हाला नवीन अपडेट हवामानाविषयी समजेल. आज 29 तारखेला उत्तर महाराष्ट्राच्या आणि उत्तर कोकणाच्या काही भागात ढगाळ परिस्थितीचे संकेत या मॉडेलने म्हणजे GFS मॉडेलने दिले आहेत. आपण 1 तारखेला बघतो की थोडं आता पश्चिम महाराष्ट्रामध्ये या मॉडेलने पावसाला सुरुवात होईल असे संकेत दिले आहेत. 2 तारखेला देखील आपण बघतो मराठवाड्याचा दक्षिणी भाग, मध्य महाराष्ट्राच्या काही भागात अगदी बीड, अहिल्यानगरपर्यंत आणि जवळपास सोलापूर, लातूर, धाराशिव, पुणे पूर्व, सातारा पूर्व, सांगली पूर्व भागात पावसाची शक्यता आहे. 3 तारखेला देखील दक्षिण मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रात पावसाची शक्यता वाढते. पुन्हा एकदा मुसळधार पावसाची परिस्थिती महाराष्ट्रामध्ये उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, उत्तर कोकण अशी निर्माण होण्याची शक्यता 6, 7, 8 तारखेला आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये या मॉडेलनुसार आपण बघतो हे ECMWFचं AIFS मॉडेलच आहे. परंतु आत्ता सध्या पाऊस महाराष्ट्रात उघडला असला तरी पुन्हा पावसाळी वातावरण होण्याची शक्यता आहे. आपण जर धावता अंदाज याचा बघितला तर पुन्हा दक्षिण भारताकडून हळूहळू पावसाचं प्रमाण वाढत जाणार आहे. मालदीवच्या दरम्यान पुन्हा एकदा वादळी परिस्थिती निर्माण होते. पूर्व भारताकडूनही पावसाळी परिस्थिती निर्माण होते. म्हणजे एकाच वेळेस अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरामध्ये नव्याने दोन सिस्टम तयार होण्याची शक्यता आहे. आता या कोणत्या दिशेने जातात आणि किती प्रभावी ठरतात हे महत्त्वाचं आहे. आता आपण साधारणपणे केरळच्या दरम्यान 11-12 तारखेला ही सिस्टम तयार होईल आणि महाराष्ट्रावर परिणाम करू लागेल असं दिसतंय. आणि संपूर्ण कोकण किनारपट्टीनेच ही सिस्टम उत्तरेला सरकण्याची शक्यता आहे. त्याच वेळेस उत्तर भारतात देखील आपण बघतो की पूर्णतः ढगाळ वातावरण किंवा आर्द्रता आहे. त्यामुळे परतीच्या पावसामध्ये अजून खूप अडथळे निर्माण होतील. त्यामुळे यावर्षी मान्सून खूप जलद गतीने महाराष्ट्रातून जाणार नाही. महाराष्ट्रातला पाऊस का उघडला तर याचं मुख्य कारण आहे दोन्ही समुद्रामध्ये आपण नजर टाकली तर दोन्ही ठिकाणी उच्च दाबाची स्थिती आहे. 1010 हेक्टोपास्कलचा हवेचा दाब अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरामध्ये आहे आणि तोच महाराष्ट्रावर देखील आहे. आणि त्यामुळे जर 1010 हेक्टोपास्कलचा हवेचा दाब असेल तर कधीही महाराष्ट्रात पाऊस येणार नाही. याचं कारण असं आहे की हवेचा दाब जास्त असताना ढग हे महाराष्ट्रावर खेचले जाणार नाही. सध्याची परिस्थिती उच्च दाबाची असल्यामुळे पावसाचं प्रमाण कमी झालं आहे. श्रीलंकेच्या दरम्यान किंवा मालदीवच्या दरम्यान आता नव्याने वादळी सिस्टम तयार होऊ लागली आहे आणि ही वादळी सिस्टम लवकरच मोठा आकार घेईल असं दिसतंय. महाराष्ट्रात उच्च दाबाची स्थिती आहे. दोन्ही समुद्रात 1010 हेक्टोपास्कलचा हवेचा दाब आहे. महाराष्ट्रातला पाऊस बऱ्यापैकी उघडला आहे. महाराष्ट्रामध्ये पुन्हा या मॉडेलने नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जालना, अकोला, बुलढाणा, वाशिम, हिंगोली, नांदेड, परभणी, बीड, अहिल्यानगर, पुणे, संपूर्ण कोकण, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर या सर्व जिल्ह्यांमध्ये आणि कोकणातील सर्व जिल्ह्यांमध्ये म्हणजे ठाणे, पालघर, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये मोठं पावसाळी क्षेत्र या पुढच्या आठवड्यात तयार होणार आहे. मात्र या काळात अमरावती, अकोला, नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा, यवतमाळ या काही जिल्ह्यांमध्ये आणि अगदी चंद्रपूर, गडचिरोलीमध्ये देखील उत्तरेकडून पावसाचं प्रमाण कमी होणार आहे. सध्याच्या अंदाजानुसार अहिल्यानगर, बीडपासून तर जवळपास कोल्हापूरपर्यंत म्हणजे लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, पुणे, सातारा, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये 2 तारखेला पावसाचं वातावरण निर्माण होऊ शकतं. दक्षिणी भागात सातारा, सांगली, कोल्हापूर, लातूर, धाराशिव, सोलापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्गच्या पूर्व भागामध्ये पावसाळी परिस्थिती असू शकते 3 तारखेला. 5 तारखेपासून महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण वाढेल. त्यामुळे आपण बघतो रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सांगली, कोल्हापूर, सातारा, पुणे, लातूर, धाराशिव, सोलापूर, बीड, अहिल्यानगर, अगदी छत्रपती संभाजीनगर, जालन्यापर्यंत किंवा नाशिकपर्यंत पावसाळी प्रभाव 5 तारखेला वाढू शकतो. मात्र पुन्हा एकदा मुख्य प्रभाव महाराष्ट्रात पावसाचा 6 तारखेपासून वाढतोय. जळगाव, धुळे, मालेगाव, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जालना, अहिल्यानगर, बीड, परभणी, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, सातारा, पुणे, नाशिकसह पालघर, मुंबई, ठाणे, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सांगली, कोल्हापूर भागात 6 तारखेला पुन्हा पावसाळी वातावरण दुपारनंतर तयार होत आहे. हा परतीचा पाऊस आहे. पावसाचा प्रभाव आणि पावसाचं प्रमाण हे दोन्ही वाढणार आहे 7 तारखेला. आपण बघतो नंदुरबार, धुळे, जळगाव, मालेगाव, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जालना, वाशिम, हिंगोली, नांदेड, परभणी, बीड, अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, संपूर्ण कोकणातील जिल्हे, नाशिकसह या ठिकाणी पावसाचं प्रमाण 7 तारखेला वाढतंय आणि कोकणात जोरदार ते अतिजोरदार पाऊस होऊ शकतो. आपण या ठिकाणी बघतो ती एक चक्राकार स्थिती गोव्याच्या दरम्यान अरबी समुद्रात तयार होत असल्यामुळे आणि त्याच वेळेस एक विशाखापट्टणमच्या दरम्यान चक्राकार स्थिती निर्माण होत असल्यामुळे 8 तारखेला वातावरणात मोठ्या बदलांचे संकेत आहेत. या चक्राकार स्थितीमुळे महाराष्ट्रामध्ये आणि खास करून उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा या भागाच्या जिल्ह्यांमध्ये खूप मोठं पावसाळी क्षेत्र तयार होऊ शकतं. त्यामुळे जवळपास आपला अंदाज आहे की 15 ते 17 ऑक्टोबरपर्यंत महाराष्ट्रात पाऊस पडत राहणार आहे. शेतकऱ्यांनी या पावसाचा अंदाज लक्षात घेऊन आपल्या शेतीचं नियोजन केलं पाहिजे. पाऊस हा दुपारनंतर तयार होतोय, त्यामुळे आज सकाळच्या वेळेत आपल्याला ज्या ज्या ठिकाणी वापसा असेल त्या ठिकाणी आपली कामं उरकवता येतील.